भुदरगड तालुक्यातील सुतारवाडी ते कोंडोशी दरम्यान भालेकरवाडी इथं वैद्यकीय व्यवसाय करणारे 58 वर्षांचे साताप्पा गोविंद फराकटे यांचा संशयास्पद मृत्यू झालाय. याबाबतची तक्रार मुलगा नितीन फराकटे यांनी भुदरगड पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. कागल तालुक्यातील भालेकरवाडीमध्ये गेल्या 22 वर्षांपासून साताप्पा गोविंद फराकटे वास्तव्यास होते. भालेकरवाडीसह कोंडोशी, सुतारवाडी, थड्याचीवाडी या गावात फिरते डॉक्टर म्हणून ते परिचित होते. रविवारी सकाळी 8:15च्या सुमारास सुतारवाडी ते कोंडोशी रस्त्यावर त्यांची दुचाकी लावलेली होती, तर गाडी शेजारी त्यांचा मृतदेह आढळला. शनिवारी रात्री त्यांनी मूळ गावी येतो असा फोन घरातील मंडळींना केला होता, पण ते आले नाहीत. आज सकाळी डॉक्टरांचा अपघात झालाय असा निनावी फोन आला. त्यानंतर कुटुंबियांनी शोध घेतल्यावर त्यांचा मृतदेह दिसून आला, पण त्यांच्या मोटरसायकलचं जरा देखील नुकसान झालेलं नाही. त्यामुळं साताप्पा फराकटे यांचा मृत्यू संशयास्पद असल्याची तक्रार मुलगा नितीन फराकटे यांनी भुदरगड पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.